नमस्कार मित्रमंडळींनो, शुभ सकाळ सर्वांना. आज आलोत बघा या फळावर. इथे सगळे फळं तुटून गेलेले, तर इथे फक्त पाच गुंठे फळ उरलेला आहे. दुसरा तिथे आलो, पट्टी लांबणी खाली पार त्या बघा त्या नारळीपर्यंत. तो ट्रॅक्टर आपला दिसतो इथून. कृष्णाला तिकडे तोडायला लावलं, आम्ही दोघं जण इकडे तोडायला आलोत. आता करतो चालू, कारण बारका फड जिथं अशोक डोंगरे तिथं. चला <laughs> करतो चालू मित्रांनो. तिघाच्या पाता बसायच्या नाहीत म्हणून कृष्णाला पुढं लावलं या. तर मित्रांनो झालं तोडून, वाढवले पण काही आले ते. पण आज गाडी काय त्याला पुरतीच आहे या. चला त्या गाडीची बी आपल्याला वेल्डिंग करून घ्यायची या. काल प्याकडे मोडलेत सगळे. दोन टन होईल बळच म्हणच. कमी माल आहे आज, लई कमी. तर मित्रांनो तिकडल्या कडीपासून इकडल्या कडीपासून तो भरलंय आणि तितकी गाडी भरली या. आज काय नुसते तेलापुरतीच खेप या. काय करावं आता, कधी असं तर कधी तसं. बारका फड जिथे अडचण जिथे अशोक डोंगरे तिथे. <laughs> पण आज काय पेट्रोल बी निघायचं काम नाही, आपले डिझेल बी निघायचं काम नाही आज तर.
काय तर म्हाताऱ्यांचं ऐकलंस का आपल्या मनावर गेलंस.
आता जेवण करू आणि निघू. तर मित्रांनो निघालो तर आज गाडी काय दीड टनच येईल बघा. चला बनवू काहीतरी आज.
तर मित्रांनो आलो खाली होऊन पुढं बसलोय बारका ड्रायव्हर, मी आज बसलोय माग. आता काहीतरी आपण बनवू बरं. तर आज काय करायली?
आज करायला बटाटे.
बटाट्याची भाजी.
हो, पातळ नाही पण कोरडे
बर कर.
उगून येईल बटाटे जागेवर.
तर मित्रांनो आज करायची आपल्याला
बटाट्याची भाजी.
बटाट्याची भाजी.
आता घेऊ शेंगदाणे भाजून. आता भाजून घेतले शेंगदाणे, आता काढून घेऊ. चांगले भाजले आता. थोडस कढई वर तापवायला. आता घेऊ बटाटे कापून. झाले, चिरून घेऊ. आता ह्याला कढई तापली, तेल ओतून घेऊ फोडणी द्या.
तेल तापलंय, तेलामध्ये जिरे मोहरी टाकून घ्यायची. जिरे मोहरी काढून घ्यायची. हळद पण काढून घ्यायची, हळद पण संपली वाटते. दूध जिरे मोहरी टाकून आता जिरे मोहरी भाजली, आता बटाटे टाकून घेऊ. टाकायची निरमा सारख्याच भरण्यात. आता यात मीठ टाकून घेऊ एक चमचा, हळद हलवत आणि परत झाकून ठेवत, म्हणजे वाफलून निघतो. हलवायची गरज नाही, परत झाकून ठेवत. बटाटे चिरले परत काय होईल. दहा मिनिटं वाफलून द्यायचं, तर तोपर्यंत शेंगदाणे कुटून घेऊ.
हे शेंगदाणे कुठून घेत होता तो ते दहा मिनिटात वाक वापरून निघत आहे. आता शिजला असताना उघडून बघू. बघायला नाही पाणी टाकलं, किती पाणी सुटलं त्याच्यामध्ये, बघितलं का? आता ह्याच्यात मसाला शेंगदाण्याचं कूट टाकून घ्यायचं. ही चटणी, हे मसाला, शेंगदाण्याचं कूट चांगलं हलवून घ्यायचं मस्त, चांगलं हलवून घ्यायचं भारी चांगलं, म्हणजे परत आहे आणि चांगलं झालं. आता उतरत दाखवायचं. त्याच्या बरोबर लावाय काय करायचे चपात्या.
चपात्या करती मग तर लयच भारी.
हो, चपात्याच करायच्या.